नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा नगरपालिकेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया आता वेग पकडत असून आज दिनांक 14 रोजी सावदा येथे सिमरन राजेश वानखेडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी श्री बबनराव काकडे यांच्याकडे भरला. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्षा ताराबाई वानखेडे, माजी नगराध्यक्ष राजेश वानखेडे, माजी नगरसेवक रवींद्र बेंडाळे, शेख खारून सेठ, सुहास भंगाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
पुढच्या वेळेला आम्ही सर्व रिटायर, आता हे पुढे.